नमस्कार. शरीरासोबत मनाचीही ताकद वाढवण्यासाठी आज आपण शिकणार आहोत अनुलोम विलोम हे प्राणायाम. हे प्राणायाम केल्याने मनातील विचार कमी होतात, मन शांत होतं, प्रसन्नता वाढते व मन एकाग्र करायला मदत करते. चला तर मग पाहूया हे प्राणायाम कसे करायचे ते. प्रथमतः उजव्या हाताची प्रणव मुद्रा घ्यायची. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने सावकाश श्वास घ्यायचा व डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने सावकाश श्वास सोडायचा. उजव्या नाकपुडीने परत सावकाश श्वास घ्यायचा व डाव्या नाकपुडीने श्वास सावकाश सोडायचा. हे झाले एक आवर्तन. असे पाच ते दहा मिनिटं आपण हे प्राणायाम करू शकतो. हे प्राणायाम केल्याने मनाची एकाग्रता तर वाढतेच, पण इडा व पिंगळा नाडी संतुलित करण्याचे कामही हे प्राणायाम करते. आपल्या शरीरातील ऊर्जा वाढवते व आपण कोणतेही काम करताना आपल्याला उत्साह जाणवतो. अशाच नवीन माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.